नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले शिक्षण सहज शिकू या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपणास इयत्ता सातवी मराठी विषयातील पाठ तिसरा तोडणी या पाठाचा स्वाध्याय अतिशय सोप्या भाषेत समजावून देणार आहे. याकरिता आपणास व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. सर्व संकल्पनांचे योग्य स्पष्टीकरण आपण या व्हिडिओतून समजावून दिलेले आहे. तोडणी या पाठाचे लेखक श्री दत्तात्रय विरकर आहे. त्यांच्या काही कथा प्रसिद्ध आहेत. तोडणी या पाठातून वसंत व मीरा या ऊसतोडणी कामगाराच्या मुलांच्या मनातील शिक्षणाविषयीची तीव्र ओढ या पाठातून मांडलेली आहे. तसेच ऊसतोडणी कामगाराच्या समस्याचे वास्तव या पाठातून मांडलेले आहे. मित्रांनो, आता आपण तोडणी या पाठाचा स्वाध्याय समजून घेऊया. यामधील प्रश्न पहिला, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. यामधील अ, मीराने वसंतला तमसोमा ज्योतिर्गमय चा सांगितलेला अर्थ. तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून उजेडाकडे, याचाच अर्थ संस्कृतमधील वाक्य वाचता न येणे म्हणजे अंधार आणि पुढील वर्गात जाऊन वाचता आलं म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे. यामधील पुढील प्रश्न आ, वसंतच्या मनातील शिक्षणाची ओढ. चिमणीच्या उजेडात मीराला वसंतचे पुस्तक सापडले. त्यावेळी वसंतला शाळेची आठवण झाली. कोपी बाहेर येऊन वडिलाच्या मागे उभा राहून खांद्यावर हात ठेवून वडिलांना विचारले, दादा मला शाळेत कधी पाठवणार? वसंतला रस्त्यावर सापडलेल्या कागदावरील ओळीचा अर्थ जाणून घेण्याची उत्कंठा या सर्व घटनांवरून वसंतच्या मनातील शिक्षणाची ओढ दिसून येते. यामधील पुढील प्रश्न ई, अगं पण दादानंच शिक्षण तोडलं तवा वाचायला तरी कसं येणार? या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ. वसंतच्या मनामध्ये शिकण्याची ओढ होती, पण वसंतच्या वडिलांना ऊस तोडणीच्या कामामध्ये वसंतची गरज होती. त्यामुळे वडीलच वसंतला शाळेत पाठवत नव्हते. म्हणून वसंतचे म्हणणे होते, जर वडीलच शिकू देत नसेल तर वाचता कसे येईल? पुढील प्रश्न दुसरा, वसंतचे शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शविणारी वाक्ये पाठातून शोधून लिहा. दादा मले शाळात कवा धाडणार? म्हणजे दादा मला शाळेत कधी पाठवणार? ताई मला सडकेवर कागद गवसला, त्यावर काय लिवलंय बघ, काहीच कळत नाहीये. अगं पण दादानंच शिक्षण तोडलं तवा वाचायला तरी कसं येणार? ताई काही झालं तरी मी शिकणारच. आता म्या शाळेला येणार म्हणजे आता मी शाळेला येणार.
पुढील प्रश्न तिसरा, खालील आकृतीत योग्य शब्द लिहा. यामधील अ बैलांचे खाद्य, आकृतीतील योग्य शब्द पाचुंदा. पुढील प्रश्न आ शंकूच्या आकाराची झोपडी, आकृतीतील योग्य शब्द कोपी. प्रश्न चौथा, तुम्हाला कथेतील कोणते पात्र सर्वात जास्त आवडले? सकारण सांगा. मला तोडणी या कथेतील मीरा हे पात्र सर्वात जास्त आवडले, कारण मीराने वसंतला सापडलेल्या कागदावरील संस्कृतमधील ओळीचे योग्य अर्थ सांगितले. तसेच आपले शिक्षण अर्धवट सोडून आईवडिलांना मदत करू लागली. तसेच भावाचे शिक्षण थांबू नये, भावाला पुढील शिक्षणासाठी प्रेरित केले. प्रश्न पाचवा, खालील आकृती पूर्ण करा. मराठी शाळेजवळच्या मोकळ्या मैदानात गाड्या सोडल्यावर खालील व्यक्तींनी काय काय केले? मीरा व वसंतने झिऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला. इतर बायकाने गाडीजवळ चुली पेटवल्या. दामूने आपली बैलं नदीवर पाणी पाजून आणली. ताराने भाकरी थापून तव्यावर पिठलं टाकलं. मित्रांनो, स्वाध्यायातील पुढील भाग खेळूया शब्दांशी हा समजून घेऊ. यामधील अ गटात न बसणारा शब्द शोधून लिहा. यामध्ये एक श्रीमंत, धनवान, गरीब, लखपती. यामधील गटात न बसणारा शब्द गरीब. दुसरा रात्र, निशा, प्रभात आणि यामिनी. गटात न बसणारा शब्द प्रभात. अशिक्षित, निरक्षर, अंगठा बहाद्दर, शिक्षित. गटात न बसणारा शब्द शिक्षित. गवसणे, मिळणे, हरवणे, सापडणे. गटात न बसणारा शब्द हरवणे. यामधील पुढील प्रश्न आ कंसात दिलेल्या वाक्यप्रचारांच्या रूपात योग्य बदल करून वाक्ये पुन्हा लिहा. यामधील पहिले वाक्य, वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यामुळे केशवच्या शिक्षणाची आबाळ झाली. यामधील दुसरे वाक्य, गावाहून आलेल्या आजीला पाहून नंदाच्या आनंदाला पारावार उरला नाही. यामधील तिसरे वाक्य, सिमरन आईला घरातल्या कामासाठी हातभार लावते. यामधील चौथे वाक्य, रस्त्यावर जोराजोरात भुंकणाऱ्या कुत्र्यांना पाहून रेश्मा हबकून गेली. पुढील प्रश्न ई, खालील शब्दांना पर हा एकच शब्द जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार होतात, ते बनवा. मराठी भाषेतील अशा विपुल शब्द संपत्तीचा अभ्यास करा, त्याचप्रमाणे वेगवेगळे शब्द तयार करा.
पर हा शब्द जोडल्यानंतर प्रांतपासून परप्रांत तयार होतो. हा उदाहरणासाठी आपल्याला दिलेला आहे. त्याप्रमाणे भाषापासून परभाषा हा नवीन शब्द तयार होईल. देशापासून परदेश हा नवीन शब्द तयार होईल. ग्रहापासून परग्रह हा नवीन शब्द तयार होईल आणि राष्ट्रापासून परराष्ट्र हा नवीन शब्द तयार होणार आहे. पुढील प्रश्न ई, खालील शब्दात लपलेला अर्थ शोधून लिहा. यामधील पहिला शब्द तांबडं फुटलं, यामध्ये लपलेला अर्थ पहाट झाली. यामधील दुसरा गाडी रुळावर आली, यामध्ये लपलेला अर्थ पुन्हा सुरळीत झाले. यामधील तिसरा शब्द अंधाराकडून उजेडाकडे, यामध्ये लपलेला अर्थ अज्ञानातून ज्ञानाकडे. यामधील चौथे चूल शिलगावली, यामध्ये लपलेला अर्थ चूल पेटवली. पुढील प्रश्न उ, खालील वाक्ये प्रमाण भाषेत लिहा. यामधील पहिले वाक्य पोरा मला तरी कुठं वाचता येतंय, याचे प्रमाण भाषेतील वाक्य बाळा मला तरी कुठं वाचता येतंय. यामधील दुसरा अव समदी लेकरं शाळेला गेली आणि तुपलं, याचे प्रमाण भाषेतील वाक्य अगं सगळी मुले शाळेला गेली आणि तुझं. यामधील तिसरे वाक्य आता तुम्ही समदीच म्हणत्यात तर म्या तरी कशाला आडवा येऊ, याचे प्रमाण भाषेतील वाक्य आता तुम्ही सगळेच म्हणतात तर मी तरी कशाला आडवा येऊ. यामधील चौथे वाक्य आता म्या शाळेला येणार, याचे प्रमाण भाषेतील वाक्य आता मी शाळेला येणार. शेवटचा प्रश्न उ, खालील विषयासंदर्भात तुमच्या मनातील भावना व्यक्त करा. शाळेचा पहिला दिवस. शाळेची इमारत. शाळेची इमारत द्विमजली खूप मोठी होती. नवीन पुस्तकांचा सुगंध. आज आम्हाला नवीन पुस्तके मिळणार होती. त्यातील चित्र पाहून खूप आनंद होणार होता. नवीन मित्र. आज आम्हाला नवीन मित्र भेटणार, त्यांच्याशी आज ओळखी होणार होत्या. वर्ग शिक्षक. आज आम्हाला नवीन वर्ग शिक्षक माहीत होणार होते. आनंद. या सर्व गोष्टींचा आज खूप आनंद होणार होता.